महाशिवरात्री यात्रेनिमित्त सारोळे येथे झालेल्या जंगी कुस्ती स्पर्धेत श्री सिद्धेश्वर केसरी दोन हजार सव्वीस हा खिताब पैलवान श्रीनिवास पाथरूट यांनी पटकावला आहे. महाशिवरात्री यात्रेनिमित्त जय हनुमान तालीम संघ सारोळे तालुका मोहोळ यांच्या वतीने आयोजित जंगी कुस्ती स्पर्धेत श्री सिद्धेश्वर केसरी दोन हजार सव्वीस हा मानाचा किताब पैलवान श्रीनिवास पाथरूट यांनी पटकावला. अंतिम सामन्यात त्यांनी पैलवान अरमान पटेल यांचा पराभव करत विजेतेपद मिळवले. स्पर्धेचे उद्घाटन आमदार राजू खरे व सोलापूर महानगरपालिकेचे महापौर विनायक कोंड्याल यांच्या हस्ते झाले. विजेते पैलवान श्रीनिवास पाथरूट यांना आरंभ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष यशवंत पाथरूट यांच्या वतीने विठ्ठल पाथरूट यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा प्रदान करण्यात आली. याच कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय जलतरणपटू श्रावणी सूर्यवंशी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य चरणराज चौरे, नगरसेवक बिज्जू प्रधाने, व्यंकटेश कोंडी, युवराज सरवदे, अक्षय अंजीखाने, विश्वास शिंदे, अर्जुन जाधव, यशवंत पाथरूट, जनार्दन पाथरूट, शंकर पाथरूट, हनुमंत पाथरूट, कमलेश पाथरूट, आनंदकुमार शिंदे, समाधान पाथरूट, सीताराम पाथरूट, सूरज पाथरूट आदी उपस्थित होते. स्पर्धेस हजारो कुस्तीप्रेमींची उपस्थिती लाभली असून आयोजनासाठी जय हनुमान तालीम संघाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.